Hello friends, Ponzi scam, Ponzi schemes याबाबत महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर मानला जातो. महाराष्ट्रामध्ये नेहमीच असे फ्रॉड होत असतात आणि या फ्रॉडमध्ये आपण म्हणतो, परंतु खूप असा सुशिक्षित वर्ग, सुशिक्षित वर्ग टार्गेट केलेला जातो आणि त्यांना बरोबर त्यानुसार म्हणजे भाळवलं जातं आणि या स्कॅममध्ये बळी पाडलं जातं. आता नुकताच 1-2 वर्षापूर्वी infinite beacon किंवा सिस्वे फिनॉलेक्स इंडिया हा जो स्कॅम होता, यांनी अक्षरशः महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात श्रीगोंदा तालुका, दौंड तालुका, नगर जिल्हा या ठिकाणी खूप असा त्यातल्या त्यात त्यांचं टार्गेट श्रीगोंदा तालुका. श्रीगोंदा तालुक्यातलं असं एकही घर नसेल की ज्या घरानं या सिस्पे फिनोलेक्स किंवा infinite beacon या कंपनीत पैसा गुंतवला नसेल. अगदी कोट्यावधी रुपयांमध्ये पैसे हे लोकांचे या स्कीममध्ये बुडाले आहेत किंवा त्यांनी टाकलेले आहेत. आणि या स्कीमवर मध्ये जर आपण बघितलं तर 90% लोक हे सुशिक्षित, म्हणजे चांगल्या चांगल्या नोकरीला, चांगल्या चांगल्या एकदम शिकलेले लोक, ज्यांना माहिती आहे की अशी कुठलीच कंपनी नाही आहे की जी आपल्याला 10, 8, म्हणजे त्यांची ॲडव्हर्टाइजमेंटच अशी होती की 7 ते 10% यामध्ये आम्ही तुम्हाला रिटर्न देणार, कारण की आम्ही मार्केटमध्ये पैसे टाकतो आणि मार्केट ज्या पद्धतीने चालतं त्या पद्धतीनं पैसे आम्ही तुम्हाला देणार. म्हणजे इतक्या पद्धतीने पॉलिशिंग केलेलं होतं लोकांना की खरंच लोकांना असं वाटत होतं की ही कंपनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवते, त्याच्यातनं प्रॉफिट काढते आणि तो प्रॉफिट जे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा ज्यांनी त्याच्यात पैसे गुंतवले आहेत त्यांना ती देते. परंतु सखोल जर अभ्यास केला ना, म्हणजे कसं असतं, पाण्यात पडल्याशिवाय लोक ह्या बाबतीत बोलत नाही, तर <clears throat> खरा जर अभ्यास केला तर ही कंपनी असं काहीच करत नव्हती. मी जर आज पैसे टाकले तर मग मी ती चेन सिस्टीम होती की तुम्ही जितके कस्टमर अट्रॅक्ट करणार त्याचे 1% 2% कमिशन तुम्हाला मिळणार. आणि मग त्या कमिशनच्या लालसेपोटी आणि प्लस स्वतःची जेवढी रक्कम आहे त्याच्यामध्ये सुद्धा ती कंपनी चालू आहे तोपर्यंत 8 ते 10% रिटर्न 10 महिन्यामध्ये आपले पैसे डबल होत होते. ह्या पद्धतीनं ही स्कीम जवळजवळ 3-3.5 वर्ष चालली. त्यामुळे जे पहिल्यापासून ह्या स्कीममध्ये होते त्यांना भरपूर असा फायदा आणि भरपूर असे पैसे त्यांना मिळाले. त्यांची म्हणजे अक्षरशः कायापलट झाली, घर, बंगले, गाड्या हे सगळं त्यांचं झालं. परंतु नंतर जे लोक या स्कीममध्ये आले आणि नंतर खरंच खूप लोक आले या स्कीममध्ये, कारण की त्या लोकांचं ऐशोआराम किंवा प्रॉपर्टी, संपत्ती ही दुसऱ्या लोकांना दिसत होती आणि मग त्यामुळे विश्वास नसतानाही लोकांनी यामध्ये विश्वास टाकला आणि पैसे टाकले. आता दुसरी गोष्ट काय झाली की ज्यावेळेस हा मुद्दा खूप याला गेला नाही का, आटोकटीला गेला किंवा भरपूर यांनी पैसे द्यायचे बंद केले, वेबसाईट बंद आहे, 3 महिने वेबसाईट बंद, 1 महिना मागच्या एप्रिलमध्ये यात्रेचे म्हणजे वेबसाईट बंद ठेवली, त्यानंतर आम्ही असं करतोय तसं करतोय असं सांगत सांगत म्हणजे सगळे पैसे मायग्रेट केले, दुसऱ्या देशांमध्ये टाकले, हे सगळं केलं. त्यानंतर जेव्हा इन्फानाईट मल्टीस्टेट त्यांनी कोऑपरेटिव्ह बँक चालू केली सुप्यामध्ये, त्यावेळेस म्हणजे बरेचसे मोठे मोठे लोक याच्या समर्थनार्थ आले होते आणि त्यामुळे लोकांचा आणखी विश्वास बसला आणि लोकांनी फार पैसा गुंतवला. आणि ज्यावेळेस भरपूर असा पैसा यांच्याकडे आला, यांनी डायरेक्ट त्या कंपनीचं वेबसाईट बंद कर किंवा आम्ही खूप मोठ्या स्कॅममध्ये आहोत, याच्यामध्ये अडचणीत आहोत, असं तसं करत त्यांनी म्हणजे ह्या म्हणजे लोकांना पैसे भेटणार नाही हे नरेशन क्रिएट केलं. आता ज्यावेळेस इतका मोठा स्कॅम महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झाला आहे आणि त्यातल्या त्यात त्याच्यात म्हणजे भरपूर मोठ्या लोकांनीसुद्धा त्याच्यावर ट्रस्ट दाखवला, हे त्यावेळेस विधान भवनामध्ये सुद्धा विक्रमराव पाचपुते यांनी याच्या विरोधात आवाज उठवला आणि ह्या सर्वांवरती देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांची रिॲक्शन दिली. याच्यावर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जेवढ्या FIR आल्या त्याच्यावरती आम्ही कारवाई करतच आहोत, परंतु अशा कुठल्याही म्हणजे अशा ज्या स्कीम्स असतात किंवा अशा स्कीम्स चालवणारे जे ऑपरेटर कंपन्या असतात तर ते खूप छान अशी जाहिरात करतात की 7 दिवसांमध्ये तुम्हाला 15 दिवसात 7% नफा, एका महिन्यामध्ये 14% नफा, 10% नफा या पद्धतीनं. तर अशा स्कीम्सची जाहिरात करणाऱ्या कंपन्यांवर सुद्धा आता सरकार कारवाई करणार आहे. त्यानंतर अशा कुठले फ्रॉड होत असतील किंवा अचानक कोणी जास्त 2.5-3% नफा हा नॉर्मली एवढाच मिळतो, तर याच्यापेक्षा जास्त जर कोणी नफा देत असेल तर मग त्याच्यावरती कारवाई ही सरकारकडनं केली जाणार आहे. आणि यामध्ये कसं असतं की पहिल्या कस्टमरने पैसे गुंतवले की तो दुसरा कस्टमर अट्रॅक्ट करतो आणि तो दुसऱ्या कस्टमरने टाकलेले पैसे हे पहिल्यांना प्रॉफिट म्हणून दिले जातात. याचा प्रत्यक्ष कुठल्याही म्हणजे मार्केट रिलेटेड किंवा कुठून इन्कम त्याचा जनरेट होतो आहे याच्याशी म्हणजे संबंध नसतो. हा पैसा हा सर्वस्वी जे हे ऑपरेट करत असतात त्यांच्यामध्येच डिस्ट्रीब्यूट केलेला असतो. आता याच्यावरती फडणवीसांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की याच्यावरती सरकार आळा घालण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात करत आहे. याच्यापासून लोकांनी धडे शिकले पाहिजेत आणि व्यापक जनजागृती हाच याच्यावरचा महत्त्वाचा आणि ठोस असा म्हणजे उपाय आहे. कारण की असल्या कुठल्याही आमिषाला बळी न पडणं हा स्वतःचा वैयक्तिक निर्णय असतो. कारण ज्यावेळेस हे लोक आपल्याकडे येत असतात त्यावेळेस ते काय असं TV through किंवा असं कुठल्या स्कीम म्हणजे व्हिडिओ थ्रू येत नसतात किंवा काय असं आपण त्यांना टार्गेट करू असं नसतं. हे पर्सनली भेट घेत असतात त्या व्यक्तींची आणि त्यांच्या थ्रू ते लोकांना ते अट्रॅक्ट करत असतात. यांची कुठेही वेबसाईट ऑथराईज नसते, कुठेही लिंक नसते, सेबी रजिस्टर नसते, परंतु ते असं दाखवतात की आमचं सगळं सेबी रजिस्टर आहे हे ते. त्यामुळे सरकारला या गोष्टी कळेपर्यंत फार उशीर झालेला असतो. एकतर ती कंपनी बंद पडलेली असते किंवा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळेपर्यंत तिचा सगळा त्यांनी सगळ्या पद्धतीने पैसे हे ब्लॅक केलेले असतात, सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. त्यामुळे सरकारला त्यावेळेस त्यांना पकडणं हे मुश्किल असतं. त्यामुळे व्यापक जनजागृती, स्वतःच्या मनावरती कंट्रोल, कुठल्याही लालचाला बळी न पडता व्यवस्थित असं योग्य मार्गाने पैसे कमवणं हेच नागरिकांच्या हातात आहे. आणि त्यानुसार आणि सरकारसुद्धा त्या म्हणजे फडणवीसांनी हे सुद्धा सांगितलं की एखाद्या कंपनीमध्ये असा जर घोळ दिसत असेल आणि तो जर निदर्शनास आला तर त्यावरती नक्कीच खूप कठोर कारवाई केली जाईल. तर सिस्वे फिनोलेक्स आणि इन्फानाईट किंवा infinite beacon यामध्ये खरंच खूप काही गोरगरिबांचे पैसे गुंतलेले आहेत. या लोकांनी आता यांच्याकडनं पैसे येतील का नाही याची गॅरंटी नाही, परंतु ज्या पद्धतीनं पोलिसांनी काहीतरी 113 कोटी रुपये त्यांच्याकडे आहे आणि ते पैसे सरकारचा आदेश येईल तेव्हा देण्यात येतील असं म्हटलं आहे, तर त्याच्यावर विश्वास ठेवून जर हे पैसे आले तर चांगली गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की खाली प्रतिक्रिया करून तुमची नक्की कमेंट करून सांगा.